चला, आज पुन्हा एकदा आपण कढीच करणार आहोत ताकाची, कारण ताक शिल्लक आहे, ताजं ताजं जास्त आहे ताक, मग ते डोसे करून संपणार नाही आहे, तर म्हटलं की आज कढीच करून टाकावी. तर आता पुन्हा एकदा आज आपण ताकाची कढी बघणार आहोत. इथे आपण तयारी घेतलेली आहे करून, लसूण, हिरवी मिरची, आलं, इकडे कढीपत्ता, इकडे कोथिंबीर, इकडे डाळीचं पीठ. याच्यात आता मीठ घालून घेऊ आपण, मीठ हळद मिक्स करून घेऊ आणि त्याच्यात थोडं ताक घालून आपलं भजीचं पीठ कसं आपण पातळ करून घेतो तसं करून घेऊ, म्हणजे गाठी होत नाहीत. ह्या मेथ्याचे दाणे आणि हे जिरे, इथे ताक आणि हे आपलं कढीचं भांडं. माझ्याकडे खरं तर वेगवेगळ्या प्रकारचे खलबत्ते आहेत, संगमरवराचे आहेत, दगडी आहेत, मेटलचे आहेत, पितळी आहे, स्टीलचा आहे, पण तरीही आयत्या वेळेला हे असंच करायचं. हे असंच चेचायचं. मी काही खलबत्ता काढत बसत नाही, कारण की मला ते काही अगदी त्याची पेस्ट करायची नसते, मला फक्त जरासं चेचून घ्यायचं असतं. हे चिरडून चिरडून म्हणायचं, चिरडून. आला का आवाज? थोडंसं चिरडून घ्यायचं म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो कढीला लागतो, बाकी काही नाही. हे बघा, आणि दाताखाली आलेलं आलं, दाताखाली आलेलं लसूण फार छान लागतो. तर त्यामुळे मी आता हे चिरडून घेतलेलं आहे, फार काही जास्त चिरडायची गरज नाही आहे, नुसतं एवढंच, कारण हे आपल्याला फोडणीत घालायचं आहे. आणि थोडंसं कोथिंबीरसुद्धा चिरडून घेतली. चला, आता ह्यामध्ये आपण प्रथम मेथ्या घातलेल्या आहेत, मेथ्या लाल व्हायला लागलेल्या आहेत. लगेच जिरे घालूया, नाहीतर मेथ्या काळ्या पडतात आणि काळ्या पडल्या की त्या खराब लागतात. आता आपण यात टाकू कढीपत्ता आणि मग हे बाकी सगळं मस्त. चला, एकदम छान झालं, खमंग वास यायला लागलेला आहे, एकदम छान झालं. आता जास्त काही याला फ्राय करायचं नाही. आता आपण यामध्ये ताक ओतूया. हे पहा, किती आपल्याला पाहिजे कढी तेवढी ताक ओतू, बास की एवढं. आणि समजा ताक उद्या कढई उरली तर आपण सकाळी डोसे त्यामध्ये कालवू शकतो, डोशाचं पीठ. एकदम मस्त, एकदम छान. आता या डाळीच्या पिठामध्ये मी काय काय घातलेलं आहे सांगा. मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. ताक काही आंबट नाही आहे, त्यामुळे मी अजिबात साखर घातली नाही आहे बरं का. ताक आंबट नाही आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता हे ओतूया. आणि हे ढवळत असताना मला तुमच्याशी एका विषयावर पण बोलायचं आहे, तेही बोलूया. नाहीतर तुम्ही म्हणाल कालही कढी दाखवली, आजही कढी दाखवली, कढी कढी याला काय अर्थ आहे असं तुम्ही म्हणाल ना, रोज रोज काय तेच तेच. तर ठीक आहे, आता हे आपलं काम चालू झालेलं आहे. मंद गॅसवरती आता आपण छानपैकी कढी ढवळूया. आता किती वेळ ढवळायची तर हे फसफसून वर येईपर्यंत ढवळायची. तर आता तुम्हाला सांगणार आहे की आज एक बातमी ऐकली की मेघालय शिलाँग इथं एक नवीन लग्न झालेलं हनीमूनला कपल गेलं होतं आणि ते गायब झालं. 10 दिवसांनी त्यातला जो मुलगा आहे त्याची बॉडी सापडली दरीमध्ये आणि मुलगी अजून सापडलेली नाही आहे. आता ठीक आहे, काही जण म्हणतायत की ती किडनॅपिंगची केस आहे, कोणी म्हणतंय रॉबरीची केस आहे, कारण की 10 लाखाचं सोनं तो मुलगा लग्न झालेला मुलगा 10 लाखाचं सोनं अंगावर घालून गेला होता असं एका व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं. तर मला असं वाटतंय, आणि अर्थात तिच्याही अंगावर सोनं असणारच आहे जर हाच 10 लाखाचं घातला होता तर. पण ह्याची बॉडी सडलेल्या ह्याच्यात सापडली आणि ती सापडलेलीच नाही आहे.
तर बघा, हे जे आहे ना प्रकरण, ह्याविषयी मला बोलायचं आहे की तरुण मुलं मुली हल्ली लग्न झालं की तुम्ही हनीमूनला जे जाता ते असं कुठंतरी जाणं योग्य आहे का? त्यांची स्कूटी सापडली आहे. ते काय स्कूटीवर गेले नव्हते, तिथं हॉटेलमधनं त्यांनी स्कूटी भाड्याने घेतली होती. आता हे बघा, तुम्ही हॉटेलमधनं स्कूटी भाड्याने घेताय, हॉटेलमध्ये 1-2 दिवस राहताय, म्हणजे हॉटेलमध्ये तुमच्याबद्दल बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, तुम्ही कसे राहताय, काय राहताय, कसं काय खाताय, सगळं माहिती आहे. आणि तुम्ही जर का असं स्कूटीवरती निर्जन स्थळी गेला तर हल्ली की नाही हे इंस्टाग्रामवर रील टाकायची, यूट्यूबला व्हिडिओ करायचे, सोशल मीडियावरती आपली प्रत्येक ॲक्टिव्हिटी टाकायची, सेव्ह करून ठेवायची. याच्यासाठी मी कितीतरी नवपरिणीत लग्न झालेल्या जोडप्यांना एक ॲडव्हेंचर करताना बघितलेलं आहे. कोण लेह लडाखला जातं, कोण आणि कुठंतरी जातं. नवीन लग्न झालेली, मागेही मी या विषयावर बोलले होते, तुम्ही नवीन लग्न झाले, हनीमूनला गेलाय, तुम्ही कुठेही जवळपास जाऊ शकताच की हो, एन्जॉयच करायचं आहे तुम्हाला, दोघांना एकमेकांना जाणून घ्यायचं आहे. तुमचे ते खूप स्पेशल क्षण आहेत नवरा बायकोचे. एवढं लांब लांब जायचं, मग निर्जन स्थळी जायचं तिथं आणि ॲडव्हेंचर करायचं, टू व्हीलरवर जायचं, किती रिस्की आहे ना या गोष्टी. त्यात ते माहिती आहे का, खूपच म्हणजे नवीन लग्न झालेलं जोडपं, ती मेहंदी, ते सगळं कळतंच कळतं. एकतर वयानं कमी असतात, इमॅच्युअर असतात, तर ते खूप अशा घटना घडलेल्या आहेत नवीन लग्न झालेल्या जोडप्यांच्या बाबतीमध्ये. बऱ्याच वेळेला ज्या हॉटेलमध्ये जातात तिथेसुद्धा स्पाय कॅमेरे असतात. खूप साऱ्या घटना अशा घडलेल्या आहेत, पूर्वीपासून घडत आहेत. तर नवीन लग्न झालेल्या जोडप्यांनी स्वतःला एकमेकाला जाणून घ्यायचं असतं. निसर्गाच्या ठिकाणी तुम्ही जाता, कारण की घरी पूर्वी खूप माणसं असायची म्हणून ते ठरलं किंवा तसं ती पद्धत निघाली असेल, जरा बाहेर जाऊन एकमेकांना वेळ द्यायचा, एकमेकांना जाणून घ्यायचं, ओके नाही. पण अलीकडे मुळात घरा मोठी असतात, घरामध्ये कोणी नसतं. औषध आणली काय? घरात कोणी नसतं, तर घरातसुद्धा तुम्ही एकमेकांना जाणून घेऊ शकता किंवा जरासं फिरायला वगैरे जाऊ शकता. ज्या ठिकाणी माणसं असतात अशा ठिकाणी जायला हवं ना. कितीतरी पिक्चरसुद्धा मी असे बघितलेला आहे, एक पिक्चर की ते असे गोव्याला एका बीचवर जातात दोघंजणं आणि <clears throat> त्या मुलाच्या समोर त्या मुलीला किडनॅप करतात, त्याला मारतात, त्याला काही जीवे मारत नाहीत. तो नंतर जातो पोलिसामध्ये आणि पुढे ती का लगेच ती मिळतच नाही. मग त्याच्यानंतर तिला जिथे कोंडून घातलेलं असतं, किडनॅप केलेलं असतं, तिथलं दाखवलं आहे. ती फिल्म होती की त्या ठिकाणी अशा बऱ्याच मुली होत्या आणि त्या मुलींना तिथं कोंडून ठेवलेलं होतं, बेशुद्ध अवस्थेत ठेवलेलं होतं, इंजेक्शन वगैरे देऊन, आणि तिथून त्यांची तस्करी होत होती परदेशात असं ते. आणि त्यातनं ती मग जेव्हा तिला औषध द्यायला येतात तेव्हा ती झोपेचं सोंग घेते, झोपेचं सोंग घेते, त्यामुळे ती झोपेतच आहे किंवा ती बेशुद्ध अजून उतरली नाही तिची असं समजून तिला ते इंजेक्शन देत नाहीत. आणि मग त्या ह्याच्यात ती <clears throat> तिथलं सगळं वातावरण बघते, स्वतःची सुटका करून घेते. असं त्यांनी ते दाखवलं की भयानक होतं ते सगळं, भयानक. आणि त्यासाठी तिथून पळून जाऊ नये म्हणून त्यांना कमीत कमी कपड्यांमध्ये ठेवलं होतं वगैरे असं सगळं दाखवलं ते. भयानक होतं ते. तर ही फिल्म होती, पण ते खरंच असणार ना, तसंच आहे हे. जो प्रसंग मी तुम्हाला सांगितला अलीकडे घडलेला, त्यामध्येही बहुतेक हे ह्युमन ट्रॅफिकिंगच आहे, ह्या मुलीला किडनॅप केलेलं आहे असं म्हणतायत, अजून खरं खोटं कळलेलं नाही आहे. पण तरी त्या वयातलं जर का तुम्ही <clears throat> कढी घ्या, मस्त झाली आहे. <coughs> ते वय ते सगळं बघितलं तर खरंच आहे ना. तर हा विषय मला तुमच्याशी बोलायचा होता की लग्न झाल्यावर खरंच असं निर्जन ठिकाणी जाऊ नका. काय देऊ घ्या तुम्ही, काय असं का कपडे घालणं घालता का? हे एवढंसं मोठं घ्या की, एवढंसं काय घेताय? हे याच्यात पीठ आहे हो, डाळीचं पीठ आहे. तिथं नाही काही वाट्या, त्याला वाट्या तिथं काय त्या बघा की वाट्याच वाट्या आहेत तिथं. घ्या घ्या की, हां घ्या की, वाट्या भरपूर आहेत. आणि ह्याच्यात घ्या, गरम असणार आहे ते. मी बंद केलं आहे आता. बघा ही चव कशी झाली. मी आज साखर घातली नाही, काल थोडी साखर घातली होती.
म्हटलं जरा पिऊया गरम गरम. बाकीचं सगळं सकाळचंच आज आहे शिल्लक. मावशी गावाला गेल्यामुळे सकाळीच देऊन गेलेले आहेत. मला तर डाळ कांदा पचतच नाही, त्यामुळे मी काही खाल्ला नाही. तर मी आता गरम कढीबरोबर मी चपाती खाणार आहे आणि घासभर भात खाणार आहे, कारण त्या डाळ कांद्याचे 2 घास खाल्लेत तर मला सकाळपासून पोट कोट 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 करायला लागले. तुम्ही मला म्हणता की मॅडम तुम्ही सगळ्या भाज्या वगैरे खूप आनंदाने खाता. होय, पण मला डाळ कांदा चालत नाही माझ्या पोटाला, पांढरा वाटाणा चालत नाही, बटाटा चालत नाही, काय करायचं सांगा. आणि नेमका आज मावशीने काय डाळ कांदा दिलाय. पोट दुखून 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 नको नको झालं सकाळपासून. 2च घास खाल्ले जे अर्ध्या तासानंतर मला पोट दुखायला लागले. असू दे, चला आता त्यांना सांगूया आता डाळ कांदा परत देऊ नका. काय करणार, बटाटा नको म्हणून सांगितलंय, पांढरा वाटाणा नको म्हणून सांगितलंय आहे. आता विशिष्ट वयानंतर आपली पोटं नाजूक होतात हो. आपल्याला हे छोले छोले एकदम छान शिजले असतील मऊ तर आपल्याला मला चालतात, टचटचीत असतील तर मला चालत नाहीत. आणि छोले ते व्यवस्थित सगळ्याच ठिकाणी शिजतात असं नाही. त्यामुळे काही काही ज्या गोष्टी आहेत की नाही त्या विशिष्ट वयानंतर खायच्याच नाहीत, टाळायच्या, नाही पोटाला सहन होत. मग काय करणार, पोट बिघडून घेण्यापेक्षा न खाल्लेलं बरं ना. तर मला तुमच्याशी मगाशी जो मी विषय बोलला तो सांगत होते की लग्न झाल्यावरती तरुण मुलामुलींनी कुठलंही असं ॲडव्हेंचर करू नका. आयुष्याची सुरुवात चांगली करा, चांगल्या पद्धतीने करा. देऊन टाकते. तुम्ही 1.5 भाकरी खाणार का एक खाणार आहे? नाहीतर मी त्यातली पाव घेणार आहे. मला कढी भाकरी आवडते कारण पाव भाकरी घेणार आहे. हां, आणि भात तुम्ही निम्मा घ्या, मी निम्मा घेते. उरूया नको, मी काय डाळ कांदा खाणार नाही आहे. तुम्हाला खायचा तर खावा, नाहीतर उद्या झाडात इलाज नाही. 8 वाजलेले आहेत आणि मी जेवायला बसलेली आहे. मला भूकच आवरेना आज. कढी दाट, थोडीशी भाकरी घेतलेली आहे कारण कांदा हे वांग्याची भाजी आहे म्हणून. इथे मी तोतापुरी आंब्याच्या फोडी करून त्याला तिखट मीठ लावून ठेवलेलं आहे. तिखट मीठ हळद खूप मस्त लागतं. थोडंसं तूप कढवलं आहे, तर ताजा ताजा तुपाबरोबर जरा भाकरी खाणार आहे, कारण पोट मऊ झालं आहे ना आज.
आज फक्त कढी भाकरी, कढी चपाती मस्त झाले. पण तुम्ही म्हणता मी नावं ठेवत नाही, पण मला पचलं नाही की मी काय तर काय करणार ना. त्या गावाला जाणार होत्या माझ्या मावशी, मग त्या पाऊस आहे ना, कुठं दुसरीकडे म्हणले आणायला जाता. मग मीच त्यांना म्हटलं सकाळीच देऊन टाका दोन्ही वेळचा डबा. छान चपात्या मस्त राहिल्या तर सगळं छान राहिले, पण एक चुकलं <laughs> डाळ कांदा. काही इलाज नाही बघा, सगळं त्यांच्या लक्षात नाही राहिलं. त्यांना माहिती आहे माझी तब्येत लगेच बिघडते ते. चला मग काय, आपल्याकडे वांगा आहे, कढी आहे. कढी चपाती कसली भारी लागते आणि दाट आहे ना कढी. कर्नाटकात पळदे म्हणून करतात, त्याच्यात जरा काकडी घालतात, तशी झाली आहे. ढबू मिरची घालणार होते कढीला, पण आज सकाळच्या चटणीला घातली आणि संपली. आता तो भाजीवाला आला, येतोय आत्ता ह्या वेळेला की ढबू मिरची घेणार आहे मी पहिला त्याच्याकडनं आज. चला मस्त झालं जेवण, लवकर झालं.